मला एकच रील स्टार माहिती आहे, तो म्हणजे प्रसाद दादा.
<laughs>
Urmila दुबई मधली रील स्टार आहे. आम्ही सगळे हा बोरिवली, भिवंडी वगैरे.
<laughs>
ही तर नाही वाटत दोन मुलांची आई कशी करणार?
Bhushan Manjule आणि Prasad Oak यांच्या हातात एकच बेडी आहे. असं असताना पण आम्ही पंधरा जणांना लोळवू शकतो.
ते मराठी इंडस्ट्री तितकंसं बघायला नाही मिळत. काय तिथून असं वाटतं की ही गोष्ट घ्यावी मराठी इंडस्ट्रीने?
कारण माझे वडील पण अ, बाजारात जाऊन विकायचे, झाडू विकायचे माझे वडील. प्रति धनुष तिकडे असतो. कोण म्हणजे तो हिरो आहे, तो मारू शकतो, तो करू शकतो. हा एक जर विश्वास ठेवला ना, मी म्हणतो इंडस्ट्री.
आठवतंय मला ताप होता. अ, दोन दिवस मी तापात होतो. जो जोर आलेले, एक डोळा लाल झाला होता माझा. आणि अ, घर सोडून आम्ही रात्री पळून जातोय. पण अर्जुन हा खूप हेल्दी, म्हणजे गाव गावाकडे वाढलेलं पोरग आणि ते इतकं वजनदार आणि मी आजारी त्यात. <laughs> आणि मी आजारी. अक्षरशः पळताना तो खाली खाली जायचा आणि परत त्याला वर वर ओढायचं.
अ, करण आहे सोनवणे, म्हणजे फोकस इंडियन मला तो, अथर्व सुदाम आहे आमचा, डॅनी, अ, त्याच्यानंतर
ॲक्टर, एवढी मोठी ॲक्टर असून रील्स बनवते म्हणजे मला अ,
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर reelstar हा नवा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने रील स्टारची टीम माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही सगळे?
छान.
काय सांगाल की पहिली भेट रील स्टारच्या निमित्ताने जी झाली तुमची, कशी झाली आणि त्यानंतर आता प्रमोशनल ओळख होत जा वाढलीये ओळख आणि आताच मी कळलं इथे की उर्मिलाबद्दल नवं काहीतरी कळलंय तुम्हाला. काय सांगाल, हे ही मैत्री अशी वाढत चाललीये?
उर्- Urmila दुबई मधली रील स्टार आहे. आम्ही सगळे इकडे अ, हा बोरिवली, भिवंडी वगैरे असे आम्ही आम्ही सगळे इकडचे आहोत.
मी जालन्याचा <laughs>
ती दुबईची आहे.
असं काही नाहीये.
दुबईची रील स्टार.
ती ती नाही नाही ती तिचे दुबईत बरेच बिझनेस आहेत हे आत्ताच आम्हाला नुकतंच कळालं.
असं ह्यांनी नाव पाडलंय.
आणि आम्ही उगीच जे काय असं होतं ते असं झालं की अरे बाबा तू आता दुबईत आम्हाला बोलव, सिनेमा तिकडे रील स्टार तिकडे रिलीज कर, असं काय काय जात सध्या चाललंय. आणि ते तू ऐकलंस, तू पत्रकार म्हणजे <laughs> वा.
काय आहे हे नेमकं, काय आहे दुबईचं रील स्टार असणं? Urmila कशी आहे दुबईची रील स्टार?
Okay. So Dubai Dubai जे चाललंय, मी दुबईत ट्रॅव्हल एजन्सी आहे माझी ड्रीम कॅचर नावाची. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे आम्ही ट्रेड करतो. म्हणजे स्पेस वर्ल्ड कॅपिटल नावाची कंपनी आहे ज्याच्यात मी ॲज अन I B म्हणून काम करते. हे दोन वर्षांपासून चालू आहे. अ, आणि दुबईची रील स्टार मला माहीत नाही हे का म्हणतायत.
हे आता झालं.
पण रील स्टार तू म्हणालीस की सुरुवात कशी झाली, तर मी जेव्हा अ, सगळ्यांना भेटले होते, डिरेक्टर सिम्मी आणि सिम्मी सर आणि रॉबिन सर, तेव्हा मला माहीत नव्हतं की यातला डिरेक्टर कोण आहे. फक्त मी स्टोरी ऐकली आणि मला असं झालं की आपण करूया, म्हणजे करायचं आहे मला सिनेमा. तोपर्यंत हे खूप असे असे दोघेही असे शांत बसलेले होते. दो म्हणजे मला माहीतच नव्हतं की डिरेक्टर कुठला आहे, काय काम केलंय त्यांनी. पण अ, महेंद्र पाटील अ, ज्यांनी मला त्यांच्याशी ओळख करून दिली. अ, त्यांनी मला सांगितलं की तू कर हा सिनेमा, चांगले लोक आहेत. आणि पहिला दिवस होता माझा आणि भूषणचा शूटिंगचा, आणि तो तो असा असा बसला होता. ही तर नाही वाटत दोन मुलांची आई कशी करणार, म्हणजे कसं शक्य होणार आहे. आणि मला खरं तर अ, आधी माहिती नव्हतं की मी दोन मुलांची आई आहे. म्हणजे एक ठीक आहे, छोटंसं बाळ माझं असेल, it's okay. पण तिकडे गेल्यानंतर त्यांचं सगळं डिसाईड झालं आणि त्यांनी ठरवलं की दोन मुलं कराय, म्हणजे दोन मुलं आहेत आपल्या फिल्ममध्ये. तर म्हटलं ठीक आहे, आता मला बॅकआउट नाही घ्यायचं आहे आणि उगाच अ, म्हणजे बॅकआउट घेऊन अ, मला संधी गमवायची नाहीये या लोकांसोबत अ, काम करण्याची संधी मिळाली हेच माझं अ, भाग्य होतं. सो असं अशी सुरुवात होती आमची सगळ्यांची आणि आज इथे बसलोय आम्ही प्रमोशनसाठी.
वा, किती छान. बरं, काय सांगाल, तुम्ही आहात म्हणजे जवळपास सगळ्या या टीमला जास्तीत जास्त जवळ आणण्याचं काम तुमच्याकडे आहे असं मला वाटतंय. काय सांगाल, कसा आहे तुम तुमची भूमिका नेमकी काय आहे?
अ, माझी भूमिका, माझ्या भूमिकेचं नाव भानुदास असं आहे. <clears throat> आणि अ, ही गोष्ट लिहायला घेतली त्यावेळेस अ, सुधीरच्या डोक्यात एक रिसायकल नावाची गोष्ट होती की जी योगा डेवरती अ, अवलंबून होती. आणि अ, मी कुठंतरी लीडसाठी स्वतः धडपड करत होतो की आजवर छोट्या छोट्या भूमिका केल्या होत्या आणि मुख्य भूमिकेत आपण असावं हे एक प्रत्येकाचं स्वप्न असतं की अ, माझं इथे होतं. आणि त्यातून ही गोष्ट ज्यावेळेस मी प्रोड्युसरांना ऐकवायला गेलो तर त्यातून हे रील्सस्टार असं त्याचं ते सगळं प्रकरण अ, जाण्यापर्यंत झालं. आणि अ, हां, मुळात ह्या फिल्मची सुरुवात माझ्यापासून झाली, कारण की लॉकडाऊनच्या अगोदर एक अ, ह्याच टीमनं एक फिल्म केली होती अ, अन्य नावाची. आपले अ, अतुल कुलकर्णी सर त्या त्यामध्ये लीड आहेत. हिंदी फिल्म होती ती. आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांना महाराष्ट्रात येऊन, मुंबईत येऊन एक फिल्म करायची होती, मराठी फिल्म करायची अशी त्यांची इच्छा होती. आणि गोरेगावच्या एका मीटिंगमध्ये भेटीदरम्यान मी त्यांना ही गोष्ट ऐकवली. अ, त्यांना सांगत होतो की मी अशा अशा पद्धतीनं माझा मित्र आहे आणि आम्ही एक गोष्ट करू इच्छितोय, मी स्वतः लीडमध्ये असेन. गोष्ट ऐकल्यानंतर अ, मी ही अट टाकली होती त्यांना. <clears throat> पण ह्या गोष्टीचं अ, ऐकवता ऐकवता इम्प्रोव्हायझेशन करता करता माझ्याकडून असं झालं की त्यातला जो भानुदास आहे लीड, तर तो एक रील्स रील स्टार पण आहे, तो रील्स बनवतो आणि बच्चन साहेबांचा अ, आपले जे कलाकार ॲक्टर म्हणून तो बच्चन साहेबांचा खूप मोठा फॅन आहे अ, फिल्ममध्ये. आणि त्यांच्या त्या गाण्यांवर, त्यांच्या डान्सवरती तो रील्स बनवून त्याच्या तो अ, एक हॉकर त्याच्या गृहोपयोगी वस्तू तो कसा विकतोय, तर हे एक त्याचं ते स्किल आहे फिल्ममध्ये. पण एक कुठंतरी अ, त्याच्यावरती अन्याय होतो आणि त्या अ, अन्यायाला वाचा फोडणारी जी काही पात्र आहेत फिल्ममध्ये, त्यात प्रसाद दादा अ, पत्रकाराच्या भूमिकेत आहेत, अ, कैलाश वाघमारे हा माझ्या अशोक नावाच्या मित्राच्या कॅरेक्टरमध्ये आहे फिल्ममध्ये, आणि आम्ही अ, अ, तसेच एक अ, फेरीवाले आहोत. आणि ही सुंदरशी फिल्म ज्या काय अ, म, मुंबईसारख्या ठिकाणी अंबरनाथच्या जवळ ती घडली. कल्याण अंबरनाथच्या ठिकाणी ही फिल्म शूट झाली. म्हणजे ह्या फिल्मचे अनेक असे काही अ, सांगण्यासारख्या बाजू आहेत की ज्या अ, अतिशय अ, गमतीशीर आहेत. म्हणजे ही गोष्ट लिहिली होती त्यावेळेस मला वाटलं होतं की एक तालुका प्लेस किंवा खेड्याकडचा भाग फिल्ममध्ये दिसेल, पण ती मुंबईसारख्या ठिकाणी आणि कल्याणच्या जवळ अ, मलंगगडाच्या पायथ्याशी अ, ही फिल्म शूट झाली. म- म्हणजे ही फिल्म सुरू झाल्यापासून ते आजपर्यंत थिएटरला लागेपर्यंत अनेक लोक जुळत आहेत. म्हणजे केरळचे टेक्निशियन आहेत, दिग्दर्शक माझे जे आहेत रॉबिन वर्गीस अ, आणि सिमी जोसेफ, ह्या दोघांनी ही फिल्म डिरेक्ट केली. अ, माझे प्रोड्युसर जे आहेत जोस अब्राहम, हे अ, अमेरिकेत असतात. आणि माझी जी हिरोईन आहे Urmila जगताप, तिनं अगोदर काही फिल्म केल्या होत्या, पण तुम्ही ज्या पद्धतीने आता तिला बघितलं तर मग एक अ, ती दुबईमध्ये पण रील्स बनवते, तिचं ऑफिस आहे, ती काहीतरी व्यवसाय करते. म्हणजे कुठंतरी पूर्ण America to Kerala, Kerala to Dubai, Dubai ते मुंबई आणि पूर्ण दिल्ली महाराष्ट्र अशी सगळी मंडळी ह्या फिल्ममध्ये काम करणारे आहे. म्युझिक विनू थॉमस यांचं आहे, ज्यांनी अ, केरळची जी पहिली फिल्म आहे आपल्या मोहनलाल यांची अ, म, दृश्यम, त्याचं म्युझिक त्यांनी केलेलं आहे. म्हणजे अनेक गोष्टी ह्या फिल्मशी अशा आहेत की ही सगळी लोकं गोळा करण्यात आणि कदाचित सरांचं खूप मोठं मन माझ्या रॉबिन सरांचं की ते मला नेहमी अ, सल्ले विचारायचे की ह्या पात्राला कोण असलं पाहिजे, म्युझिकसाठी कसं झालं पाहिजे. म्हणजे मला त्यांनी अ, तितकं लायक समजलं, माझे सल्ले घेतले आणि त्यातून मग एक गाणं मी त्यांना शेवटी सजेस्ट केलं की आणखीन एक गाणं असावं की जे आपण थोडंसं अं, वेगळ्या धाटणीचं बनवूयात. म्हणून मग मी माझा जो मित्र आहे शुभम भट, जो ए आर रहमान साहेबांकडे गेली पाच वर्ष झालं तो तिथं त्यांना असिस्ट करतो, त्याने एक गाणं केलं आणि ते अतिशय सुंदर गाणं आहे. आता बाकी दोन गाणी राहिली ट्रेलर नंतर येण्याची, तर ती तुम्हाला निश्चित ह्याच्यापेक्षा ह्या दोन गाण्यांपेक्षा ती आणखीनच तगडी आहे.
वाह! किती छान. बरं प्रसाद दादा, तुम्ही सांगितलं होतं म्युझिक लॉन्चला की अ, ते साऊथ अ, साऊथचे डिरेक्टर आहेत आणि त्याच्यामुळे त्या कम्युनिकेशन नेमकं गॅप व्हायचा त्यावेळेला. तर असा काही अजून एखादा किस्सा घडलाय का? आणि तुम्ही जेव्हा स्वतःला त्या गोष्टी कॅमेरावर करताना बघितलं, जसं तुम्ही सांगितलं की ॲक्शन सिक्वेन्सचा एक भाग होता, तसा काही अजून एक किस्सा काही झालाय का?
अ, नाही, अजून असं किस्सा नाही. क- अगदीच सांगायचं झालं तुला तर मला जेव्हा इनिशियल मीटिंग झाल्या अ, अ, आप-, आप-, आपल्या एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर्स बरोबर किंवा नंदू आचरेकर, आमचा महेंद्र पाटील यांच्याबरोबर मीटिंग झाली, तेव्हा त्यांच्या तोंडून, अ, सतत ऐकू यायचं की Simi Robin, Simi Robin, Simi Robin. तर मला असं वाटायचं की सिमी रॉबिन हा एकच माणूस आहे.
वा.
शूटिंग सुरू झालं आणि दोघं मला भेटायला आले, तेव्हा त्यांनी जेव्हा ओळख करून दिली की मी सिमी जो-, जोसेफ आणि मी रॉबिन वर्गीस, तेव्हा मला कळलं की दोन माणसं आहेत आणि दोन माणसं डिरेक्ट करणार आहेत.
वेगवेगळे.
तोपर्यंत माझ्या डोक्यात सिमी रॉबिन हा एकच माणूस होता डिरेक्टर, पण ते पहिल्या दिवशी त्याचा उलगडा झाला.
जसं तुम्ही आता सांगितलं की ॲक्शन सिक्वेन्स त्यांचे वेगळ्या प्रकारे शूट होतात. साऊथचे बरेच ॲक्शन सिक्वेन्स म्हणजे खूपच काहीतरी वेगळं ट्रीटमेंट असतं बऱ्याचदा आणि ते मराठी इंडस्ट्री तितकंसं बघायला नाही मिळत. काय तिथून असं वाटतं की ही गोष्ट घ्यावी मराठी इंडस्ट्रीने?
अं, सगळं काही आहे मराठी इंडस्ट्रीत मला असं वाटतं. एकूण एक गोष्ट जी त्यांच्याकडे आहे ती आपल्याकडे आहे.
हं.
मला तर असं वाटतं की आपलं साहित्य जास्त स्ट्रॉंग आहे त्यांच्यापेक्षा. आपल्याकडे गोष्टींचा साठा मुबलक प्रमाणात आहे. आपल्याकडचे लेखक, कादंबरीकार, नाटककार, कथाकार ही माणसं खूप मोठी आहेत, दिग्गज आहेत खूप. त्यामुळे त्यांच्याकडनं जर काही घ्यायचं असेल आपण, तर मला असं वाटतं कन्व्हिक्शन घेतलं पाहिजे की हा माणूस असं वागू शकतो, हे ज्या कन्व्हिक्शननी ते दाखवतात ते कन्व्हिक्शन <clears throat> आपल्याकडे आलं पाहिजे की येस, Bhushan Manjule सारखा माणूस पंधरा विलनला मारू शकतो ॲट अ टाइम, हे कन्व्हिक्शन असलं पाहिजे. किंवा भूषण मंजुळे आणि Prasad Oak यांच्या हातात एकच बेडी आहे, एक कडं त्याच्या हातात, एक कडं माझ्या हातात, असं असताना पण आम्ही पंधरा जणांना लोळवू शकतो. हे कन्व्हिक्शन जे त्यांच्याकडे आहे ना, त्याची गंमत आहे सगळी असं मला वाटतं, बाकी काही नाही.
बरं कैलास दादा, काय सांगाल की कसा होता एकंदरीत हा गावाकडचा सगळा एक्सपिरियन्स? जालन्यातला तू असल्यामुळे सगळं मातीतलं आपलं माहिती आहे, पण हा एक्सपिरियन्स कसा होता सगळा?
अ, <clears throat> नाही, आता काय होतं की आपलं जगणं आणि सिनेमा हे दोन वेगवेगळ्या दोन गोष्टी आहेत.
हा.
आणि जेव्हा जगणं आपण मांडतो तर त्याच्या वेदना वेगळ्याच असतात <laughs> आणि सिनेमा सिनेमाच्या अ, सिनेमाचे प्रॉब्लेम्स किंवा त्याचे बेनिफिट्स किंवा त्याची त्याचं एन्जॉयमेंट किंवा मज्जा ही वेगळी असते. पण अ, मला मी गावातला असल्यामुळे आणि मी हे सगळं बघितल्यामुळं मला अ, सिनेमा तसा सोपा गेला करायला. कारण माझे वडील पण अ, बाजारात जाऊन विकायचे, झाडू विकायचे माझे वडील. प्रत्येक गुरुवारी आणि रविवारी जायचे बाजारामध्ये आणि ते झाडू विक्रेते होते. त्यांची पण सायकल होती आणि ते सायकलवर जाऊन गठ्ठा बांधायचे. अ, दुरड्या अ, माझी आई विणायची आणि त्या दुरड्या म्हणजे अ, टोपल्या, बांबूच्या टोपल्या, तर त्या विणायची आणि ते दर आठवड्यातले दोन बाजार माझे वडील जायचे आणि मी ते जवळून बघितलेले आहे.
नाही माहिती.
त्यांच्या जागा असायच्या ठरलेल्या, त्यांना टॅक्स द्यायला यायचा माणूस, टॅक्स घ्यायला यायचा माणूस आणि ते मी लहानपणापासून जायचो बाजारला आणि ते सगळं हे हे मी सगळं जवळून बघितलेलं आहे. त्याच्यामुळं मला वाटत होतं की ही खरं तर माझीच गोष्ट आहे. तसं बघायला गेलं तर माझ्या माझ्या रिअल लाईफशी खूप कनेक्ट करणारी ही गोष्ट आहे. आणि मग त्यातला जो रिबेल आहे, जो मला लहानपणी वाटायचा की साला मी असं केलं पाहिजे, तर ते माझ्या रोलमध्ये आलं आणि मला ते खूप ते कन्व्हिक्शन तुम्ही जे म्हणता, तर ते आपल्या जगण्यातून येतं ना. ॲक्टरला कुठून तरी ते कॅरेक्टर उचलावं लागतं. तर मला तसं काही कुठून उचलावं नाही लागलं. लहानपणी मी जे काही बघितलेलं आहे की अरे यार हे घडायला नव्हतं पाहिजे होतं किंवा असं व्हायला नाही पाहिजे बाजारामध्ये, मार्केटच्या ठिकाणी असं घडायला नाही पाहिजे. तर तो रिबेल मला वाटतं मला इथे अ, बाहेर काढायला मिळाला किंवा माझ्यातल्या त्या अ, ॲक्टरला ते मिळालं एक आत आतून ओरिजिनल आणि ते आलंय. त्यातला जो अ, भूषणचा मित्राचा रोल मी प्ले केलाय, की भूषण हा समंजस, साधा, संयमी असा व्यक्ती आहे आणि मी आहे की नाही, कुठलंच ऐकून घ्यायचं नाही किंवा खऱ्याशी खरं खोट्याशी खोटं, तुकोबा म्हणतात तसं. <chuckles> तर अ, तसं ते कॅरेक्टर आहे. तर मला खूप मजा आली हे सगळं करताना. प्रसाद दादाला जो प्रश्न विचारला होता, ॲक्चुअली दादा ते खूप करेक्ट आहे तुमचं, की अ, काय फक्त एकच गोष्ट आहे, मराठीसारखं नाही, म्हणजे तेंडुलकरांचं साहित्य जगभरात गेलं, बरोबर. आणि मराठीतले इतके म्हणजे नामदेव ढसाळांपासून असेल सगळे सगळ्यांचं साहित्य अनुवादित होऊन गेलेलं आहे. बाबुराव बागुलांचं असेल, सगळं सगळ्यां इतके गेलेले आहे साहित्य. मराठीत काहीच कमी नाही, फक्त जे काही विश्वास ठेवणं असतो, म्हणजे भूषण मंजुळे ही लीड असू शकतो सिनेमाचा. हे जे आहे ना, हे जर आपल्याकडे आलं, म्हणजे धनुष तिकडे असतो, कोण म्हणजे तो हिरो आहे, तो मारू शकतो, तो करू शकतो. हा एक जर विश्वास ठेवला ना, मी म्हणतो इंडस्ट्री कुछ भी हो सकता है. तर आहे पण तशी माणसंही आहेत आणि वो होने में देरी नहीं, होप्स रखेंगे उस पे दुनिया कायम है. <chuckles>
नक्कीच. बरं, सगळ्यांनी मिळून सांगा, एखादा सीन करायला खूप टफ झालाय किंवा कठीण पडलाय अगदीच, अ, म्हणजे टेक्निकली काही इश्यूज झालेत का या शूट दरम्यान?
टेक्निकली असे तर नाही झालेत कुठे.
कॉफी मिळाली नाही एखाद्या वेळेस.
नाही मिळालं. सगळं खायला प्यायला सगळं व्यवस्थित होतं. नाही मिळालं <laughs> आणि नाही मिळालं तरी आम्ही खुश होतो.
कॉफी तरी नाही मिळाली का वेळेवर?
आम्ही काम करतोय आणि सिनेमा करतोय आणि फक्त एवढंच होतं की हा सिनेमा करतोय, सगळे लोक इतकी मेहनत करतायत, ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढंच होतं फक्त.
वा वा.
बाकी असं टेक्निकल बद्दल काही असं इश्यू नाही आला. पण उन्हातान्हात सगळेच करतात, सगळेच फिल्म मेकर्स
ॲक्चुअली.
हो, हो.
मेहनत करतातच, काय वेगळं आहे?
अ, म्हणजे ही फिल्म उन्हाळ्यात शूट होत होती. मेचा मला वाटतं की मे मे पंधरा अशा काही तारखेला आम्ही तिथं अडकलो होतो अंबरनाथमध्ये. एम आय डी सी असल्यामुळे खूप सारं तिथं ते पोल्युशन आणि हे सगळंच होतं. आणि अ, उन्हाचा खूप मोठा अ, दणका होता आणि ते उन्हातच शूट का करायचं होतं, कारण की त्याची रात्र करायची होती. म्हणजे सिनेमात जर अ, डेचं तुम्हाला नाईट करायचं आहे तर अ, सावल्या तुमच्या सरळ पाहिजेत, पायातच पाहिजेत तुमच्या, तर ते अ, शक्य होतं टेक्निकली. आणि अशा उन्हात आम्ही शूट करतोय, अ, खूप थकलेलो. मला तर आठवतंय मला ताप होता. अ, दोन दिवस मी तापात होतो, जो जोर आलेले, एक डोळा लाल झाला होता माझा. आणि हे सगळं असताना आम्हाला ते अ, घर सोडून आम्ही रात्री पळून जातोय असं होतं. आणि त्यात त्या पळून जाताना डिरेक्टरांची एक इच्छा होती की मी माझ्या त्या पोराला उचलून घेतोय आणि पळतोय. पण अर्जुन हा खूप हेल्दी, म्हणजे गाव गावाकडे वाढलेलं पोरग आणि ते इतकं वजनदार आणि मी आजारी त्यात. <laughs> आणि मी आजारी, अक्षरशः पळताना तो खाली खाली जायचा आणि परत त्याला वर वर ओढायचं. आणि ह्या सगळ्या हा. आणि अ, भले ते, ते दिवस असला तरी पण ऍक्टिंग आम्हाला रात्रीची करायची होती. म्हणजे सगळं दिसतंय तरी पण ते ऍक्टिंग अशी दाखवायची की चुकून दगडावर पाय देणं नाही का ठेचकळणं, हे नॅचरल होऊन मी ते करत होतो आणि ते त्रासदायक पण होतं. म्हणजे अ, पळताना हे करणं आणि मग फुफुट्याचा रस्ता, त्यात सगळे वैतागलो होतो. सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला वाटतं की चिडचिड निर्माण झाली होती. पण Urmila जशी म्हणते की आम्ही एका सुंदर सिनेमाचे भाग आहोत आणि एवढी मोठी टेक्निकल टीम आमच्यासाठी तिथं उन्हात उभी आहे, शूट करते, स्पॉट बॉय बिचारे असतील ते पण उन्हात होते. म्हणजे जवळजवळ पन्नास साठ माणसं तुमच्या तुमच्यासाठी तुमच्या जिमतीला तिथं असतात आणि ते फक्त तुमच्याकडे बघत असतात. त्यावेळेस तुम्ही वेगळी तक्रार करून अ, काही उपयोग नसतो. त्रास निश्चितच झाला त्यावेळेस. पण अ, आता आज बघतो की त्यातले काही शॉर्ट्स त्या गाण्यामध्ये लागलेत की अ, आपण बघतोय अ, गरगर घरामध्ये ते दिसतंय, तर ते खूप अ, छान वाटतंय आता बघायला.
नक्कीच. बरं, आता reelstar हे चित्रपटाचं नाव आहे म्हणून सगळ्यांना एक प्रश्न आहे की तुमचा फेवरेट reelstar कोणता आहे? प्रसाद दादासाठी फक्त बायकोचं नाव घ्यायचं नाही हा, <laughs> हे आधीच सांगते.
म्हणजे म- मला म्हणजे तेच मी आता मी मगाशी आठवत होतो एका इंटरव्ह्यूमध्ये की कुठल्या तरी रील स्टारचं दोघा तिघांचं नाव पाठ करून ठेवावं, सांगायला होईल की हा ह्याचे रील्स मला आवडतात. पण मला एकच रील स्टार माहिती आहे, तो म्हणजे प्रसाद दादा. <laughs> का?
<laughs> वा वा.
नाही नाही हे तुम्हाला नाही नाही तुम्हाला हे डिप्लो डिप्लो डिप्लोमॅटिक वाटेल.
माझं उत्तर त्याने देऊन टाकलं.
<laughs> नाही नाही तुम्हाला असं वाटेल की तोंड देखलं माझे अ, को- मोठे ऍक्टर को स्टार माझ्यासोबत आहेत म्हणून त्यांना चांगलं वाटेल म्हणतोय असं नाही.
<laughs>
पण खरं मला अ, माझी बायको सरिता ही त्यांचे रील्स आले की ते दाखवते, अरे बघ नाही किती छान त्यांचं चाललंय दोघांचं.
मग ते कॉपी करायचा प्रयत्न होतो का?
कॉपी नाही, पण मला मला कोणीतरी ऍक्शन म्हणल्याशिवाय मला ते करता येत नाही. <laughs>
बरं, प्रसाद दादा, खरं उत्तर हा.
मला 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 खूप अ, काय माझे मित्र आहेत, खूप आवडतात काही काही. अ, नील आहे आमचा मित्र, जस्ट नील थिंग्सवाला. अ, करण आहे सोनावणे, म्हणजे फोकस इंडियन वाला तो. अथर्व सुदाम आहे आमचा, डॅनी. अ, त्याच्यानंतर अ, मला रितेश सरांचे आणि जेनेलिया मॅमचे रील्स खूप आवडतात, मस्त करतात वेगळे बरेच बरेच.
करेक्ट.
वा.
अं, मला आपले हा काय नाव आहे आपले ठाण्यातले, नाही नाही तुम तुमचे तर आवडतात, पण त्याने ते हे करून टाकले, त्याने टिपून घेतलं.
माझं नाव प्रसाद. हा. ठाण्याचे कोण? ठाण्याचे
अं, अरे यार डिरेक्टर विजू माने, विजू माने आणि हा कुशल, त्यांच्याही खूप खूप
विजू माने, कुशल. हो, मस्त असतात,
हम्म, हम्म, हम्म.
भन्नाट असतात त्यांच्या दोघांच्या.
मस्त असतात.
एक हिंदी, त्याचं नाव मला आठवत नाही, पण ते ना असे पोएटिकली बोलतात, म्हणजे असं वाटतं की यार क्या बात आहे, का ऐकत राहावं ते. असं रोमॅन्टिक कन्व्हर्सेशन असतं ते, जे की हल्लीच्या सिनेमामधनं, जगण्यामधनं, सगळ्यातनंच ते मिस झालंय. रोमॅन्टिक कन्व्हर्सेशन असतं, म्हणजे नाईन्टीजच्या फिल्ममध्ये हिरो हिरोईन कसे बोलतात, ते झाडाखाली बसून बोलतात, कधी लाईटच्या त्या अ, खांबाखाली बसून बोलतात, नदीकिनारी बोलतात. ती कविता नसते, ती कथा नसते, कन्व्हर्सेशन असतं. एक जण तिला मनवतोय किंवा ती त्याला काहीतरी सांगते, काहीतरी बिनसलंय, दोघं बोलतात, पण ते इतकं पोएटिक असतं. तर ते त्यांचे रील्स मला खूप आवडतात. आणि तू जसं म्हणालीस एका अगोदरच्या प्रश्नात ही बोलली की अल्गोरिदम एक असतो ना, तसं मला ते सातत्याने येत राहतं आणि मी ते बघतो, असं आहे.
Urmila?
मला अ, आता तू म्हणालीस की अ, कोण आवडतं, माझ्या नजरेसमोर पटकन विद्या बालन आली. म्हणजे ती तिचे इतके कॉमेडी रील्स असतात आणि मला असं होतं की ही ॲक्टर एवढी मोठी ॲक्टर असून रील्स बनवते, म्हणजे मला अ, घ्यायला होतं, म्हणजे ह्या- हे असं अपडेट राहिलं पाहिजे.
हां. <laughs>
आणि ती पण म्हणते की अपडेट राहणं खूप गरजेचं आहे आणि अ, त्यामुळे मी फॅन आहे तिची रील्सची, विद्या बालन.
वाह! किती छान. बरं, thank you so much तुम्हाला आणि नक्कीच या चित्रपटाला खूप यश मिळो. Thank you so much.
Thank you, thank you.
धन्यवाद.